मंडळी, सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. अशातच काही दिवसापूर्वी कलर्स मराठीने त्यांच्या दोन नवीन मालिकांची घोषणा केली. यामध्ये रश्मी अनपट आणि अशोक ढगे यांची प्रमुख भूमिका असलेली अंतरपाट, तर गायत्री दातार आणि पायल जाधव यांची प्रमुख भूमिका असलेली अबीर गुलाल या दोन मालिकांचा समावेश आहे. तर आता कलर्स मराठीने नुकताच अबीर गुलाल या मालिकेचा नवा प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आणला आहे. यामध्ये प्रसिद्ध मराठी अभिनेत्याची एंट्री झाली आहे. तर तो अभिनेता आहे बिग बॉस मराठी विजेता अक्षय केळकर. तर या मालिकेच्या निमित्ताने अक्षय केळकर हा पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर पुनरागमन करताना दिसणार आहे. तर अक्षयच्या रूपाने या मालिकेत लव्ह ट्रायंगल पाहायला मिळणार आहे. तर ही नवीन मालिका येत्या 27 मेपासून दररोज रात्री 8:30 वाजता कलर्स मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्यामुळे या मालिकेसाठी कलर्स मराठीवरील लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. त्या मालिकेचं नाव आहे काव्यांजली सखी सावली. तर 29 मे 2023 रोजी प्रदर्शित झालेली ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर या मालिकेमध्ये प्राप्ती रेडकर, करिश्मा कुलकर्णी, प्रसाद जवादे, अतिश वैद्य आणि पियुष रानडे यांनी प्रमुख भूमिका साकारली होती. तर काही दिवसापूर्वीच या मालिकेतील कलाकारांनी या मालिकेच्या शेवटच्या भागाच्या शूटिंगचे काही व्हिडिओज पोस्ट केले होते. आता अखेर ही लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर काव्यांजली सखी सावली या मालिकेचा शेवटचा भाग येत्या 25 मेला प्रसारित होणार आहे. तर या मालिकेच्या जागेवर आता गायत्री दातार, पायल जाधव आणि अक्षय केळकर यांची प्रमुख भूमिका असलेली अबीर गुलाल ही नवी कोरी मालिका येत्या 27 मेपासून रोज रात्री 8:30 वाजता कलर्स मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर या नव्या मालिकेविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे? यासोबतच ऑफ इयर होत असलेली काव्यांजली सखी सावली या मालिकेविषयीसुद्धा तुम्हाला काही सांगायचं असेल ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.